जत तालुका शिवसेना प्रमुख अंकुश हुवाळे यांनी घेतली म्हैसाळ योजनेचे कार्यकारी अभियंता सचिन पवार यांची भेट. या भेटीदरम्यान येत्या दोन महिन्यात होसपेट तलाव व गुड्डापूर तलाव येथे पाणी सोडण्याचा दिला शब्द. शिवसेना जत तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांनी घेतली आज म्हैसाळ योजनेचे कार्यकारी अभियंता सचिन पवार यांची भेट. या भेटीदरम्यान होसपेट माडग्याळ सीमेवरून होसपेट तलाव व गुड्डापूर तलाव याकडे जाणाऱ्या बंदिस्त पाईपलाईनच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. सद्यस्थितीत हे काम अत्यंत गतीने सुरू असल्यामुळे येत्या दोन महिन्यात म्हैसाळ योजनेचे पाणी होसपेट तलाव आणि गुड्डापूर तलावामध्ये निश्चितपणे येईल, असा विश्वास यावेळी कार्यकारी अभियंते सचिन पवार यांनी व्यक्त केला. सध्या कामा चालू असलेल्या कामाच्या कौतुक करताना जत तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांनी, साहेब, काम पूर्ण झाल्यानंतर शिवसेनेच्या वतीने तुमचा सत्कार निश्चितपणे केला जाईल, असे शब्द यावेळी दिला.